नारी नारी आहे सामर्थ्य, नारी आहे प्रकाश. तिच्या जीवनामुळे मिळतो नव्या उमेदीचा श्वास. अशाच एका प्रेरणादायी महिलेची कथा आज मी तुम्हाला सांगणार आहे, ज्या की लाखो लोकांसाठी आदर्श ठरल्या आहेत. भारताच्या रॉकेट समजल्या जाणाऱ्या सुप्रसिद्ध महिला धावपटू P T Usha. P T Usha यांचा जन्म सव्वीस सप्टेंबर एकोणीसशे पासष्टमध्ये केरळ येथील पयालू या छोट्याशा गावामध्ये झाला. त्या शेतकरी कुटुंबातून आहेत. उषा यांना लहानपणापासून आरोग्याच्या बऱ्याच तक्रारी होत्या, तरीही त्यांनी हार मानली नाही. शालेय जीवनापासून त्यांनी धावण्याच्या स्पर्धेमध्ये भाग घ्यायला सुरुवात केली आणि तेथून त्यांच्या प्रवासाची सुरुवात झाली. त्यांच्या अफाट वेगामुळे त्यांना पायालू एक्सप्रेस या टोपण नावाने ओळखले जाऊ लागले. त्यांच्यातली जिद्द आणि सामर्थ्य ओळखून एस बी नाबियार यांनी त्यांना कठोर प्रशिक्षण दिले. त्या काळामध्ये सामाजिक परिस्थिती, आर्थिक परिस्थिती आणि स्त्रियांसाठी कमी प्रोत्साहन यासारख्या संकटांना सामोरे जाऊन त्यांनी स्वतःचं अस्तित्व निर्माण केलं. त्यांच्या आयुष्यातला एक प्रसंग सांगायचा झाला तर, जेव्हा त्या एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये लॉस एंजल ऑलिम्पिकमध्ये चारशे मीटरच्या हेड्रसच्या अंतिम फेरीत पोहोचल्या, तेव्हा त्या केवळ वन टेन्थ सेकंदाने पदापासून वंचित राहिल्या. जरी त्यांना पदक मिळालं नाही तरी त्या देशाच्या पहिल्या महिला ठरल्या ज्यांना ऑलिम्पिकमध्ये इतक्या मोठ्या पातळीवर एवढं मोठं यश मिळालं आहे. उषा यांनी देशाचं नाव अभिमानानं उंचवलं. त्यांनी दाखवून दिलं की पदक म्हणजे यश नाही, देशासाठी अभिमान बनणं आणि इतरांना प्रेरणा देणं हेच मोठं यश आहे. उषा यांना एशियन खेळामध्ये अकरा पदके मिळवले, त्यापैकी नऊ हे सुवर्णपदके आहेत. उषा देशाचा गौरव आहेत. भारत सरकारने त्यांना पद्मश्री आणि अर्जुन पुरस्काराने सन्मानित केलं. आज उषा केरळमध्ये उषा स्कूल ऑफ ॲथलेटिक्स चालवतात. त्या गरीब आणि ग्रामीण भागातील खेळाडूंना मोफत प्रशिक्षण देतात. त्यांच्या जीवनकथेतून आपल्याला हा संदेश मिळतो की जिद्द, मेहनत आणि आत्मविश्वास असेल तर संघर्ष कितीही मोठा असो, यश हे नक्की प्राप्त होणारच. Thank you.